नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, समाज कल्याण भरती संदर्भात नुकतंच पाठीमागे एक व्हिडिओ घेतला होता आणि समाज कल्याण भरतीच्या वेळापत्रकानुसार त्यांची जी एक्झाम होणार त्या एक्झाममध्ये बदल झालेला आहे. एक्झाम ही तुमची ग्रुप लेवलला होणार आहे, सो त्याबद्दल पण व्हिडिओ सांगितलं होतं. सो पाठीमागे मी तुम्हाला सांगितलं 5 टेस्ट सिरीज तुम्हाला मी अनाऊन्स केल्या, पण आत्ता मी परत एकदा मुलांच्या मागणीनुसार टेस्ट सिरीज आम्ही वाढवलेले आहेत. दुसरं तुमचं हॉल तिकीटबद्दल पण काही मुलांचे प्रश्न होते ते पण मी तुम्हाला सांगतो. आणि एकदा परत एकदा वेळापत्रक थोडक्यात समजून घ्या आणि अभ्यासाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये काय काय महत्त्वाचं आहे ते मी एकदा परत सांगतो, एकदा नीट समजून घ्या. सो हे सगळे मुद्दे मी तुम्हाला इथे क्लिअर करतो. ओके, यामध्ये बघा तुम्हाला टेस्ट सिरीज आता ignite academy च्या टीमनी तुमचे कमेंट सगळ्या बघितल्या, आम्ही कमेंटमध्ये मी सुचवल्याप्रमाणे आम्ही तुम्हाला टेस्ट सिरीज वाढवून दिलेले आहेत. 10 टेस्ट सिरीज आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देत आहोत. 10 टेस्ट सिरीज तुम्हाला साधारणतः 199 प्लस GST मध्ये मिळणार आहे. साधारणतः एक टेस्ट सिरीजचा जर विचार केला तर एक मला वाटतं 20 रुपयाला तुम्हाला एक टेस्ट सिरीज मिळू शकते, 20 ते 25 रुपयात एक टेस्ट सिरीज मिळते. आता तुम्ही लक्षात घ्या, या टेस्ट सिरीजला ना सेट करायला टेक्निकली मेहनत घ्यावी लागली. 3 जण आमचे ह्या टेस्ट सिरीज सगळ्या सेट करत होतो. प्रश्न काढायला, ते सेट करायला, ऑप्शन प्रॉपर द्यायला, टेक्निकली इश्यू नको यायला. सो ही टेस्ट सिरीज तुम्हाला आम्ही आता लॉन्च केलेली फार कमी फीजमध्ये आहे. सो ignite academy तुम्हाला माहिती आहे की मुलांसाठी काम करते, मुलांच्या मागणीनुसार ही टेस्ट सिरीज पण तुम्हाला आम्ही वाढवून दिलेली आहे. सो सगळ्यांनी जॉईन करा, याचा फायदा नक्की होईल तुम्हाला. का जॉईन करायचे ते पण मी तुम्हाला सांगतो, कारण या शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही अभ्यास करत आलेले आहात. तुम्हाला माहिती आहे 4 मार्चपासून तुमची एक्झाम चालू होणार आहे. वेळ तुमच्याकडे आहे, 15 दिवसांचा वेळ आहे. या 15 दिवसात कदाचित काही मुलांकडे जास्त वेळ आहे. सो या 15 दिवसांमध्ये ना तुम्हाला एक शेवटच्या टप्प्यामध्ये कोणत्या सब्जेक्टला रिव्हिजन करण्याची गरज आहे, कोणत्या सब्जेक्टला तुम्हाला थोडासा वेळ आत्ता ह्या राहिलेल्या कालावधीत देणं गरजेचं आहे. इन शॉर्ट काय तुमचा विकनेस कळतोय की टेस्ट सिरीज दिले की माझा विकनेस आहे, मला ना हे जमत नाही, हा टॉपिक जमत नाही, ह्या सब्जेक्टचा हा टॉपिक जरा वीक आहे, मी केलाय पण थोडा वीक आहे, त्यात जर थोडा केला तर मला कदाचित एखादा प्रश्न मला जमू शकेल. बघा 2-2 मार्क सुद्धा खूप महत्वाचे आहे तुमचे या शेवटच्या टप्प्यामध्ये. तुम्हाला माहिती असेल पाठीमागचे रिझल्ट सरळ सेवेचे सेम मार्क पडले, सेम मार्कवाले काही राहून गेले आणि काही सिलेक्ट झाले नाही. का? कारण सेम मार्कला परत क्रायटेरिया लावला त्यांनी. सो विद्यार्थ्यांना एक एक मार्क तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. तुम्हाला माहिती आहे की इथे अभ्यास करताना तुम्ही सगळ्या सब्जेक्टचा अभ्यास केला आहे, पण प्रत्यक्ष अभ्यास तुमचा झालाय की नाही हे कसं कळणार आहे? टेस्ट सिरीजमधनं कळणार आहे. सो टेस्ट सिरीज महत्त्वाची आहेच. आत्तापर्यंत तुम्ही टेस्ट सिरीज ज्या वेगळ्या पद्धतीने दिली असाल, पण आता एक्झामचा पॅटर्न बदलला आहे तुमचा, सो त्या पॅटर्ननी टेस्ट सिरीज देणे पण गरजेचं आहे. आपले जेवढे विद्यार्थी बॅचमध्ये आहेत त्या सगळ्या बॅचच्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज फ्री आहे, त्यांना वेगळं काही द्यायची गरज नाही. समाज कल्याणची बॅच होती त्यांना पण फ्री आहे आणि सरळ सेवा सर्वसमावेशक म्हणजे जे विद्यार्थी ऑलरेडी एनरोल होते त्यांनाही फ्री मिळणार, तुम्हाला वेगळी काही बॅच घ्यायची गरज पडणार नाही आहे. सो ही जी एक्झाम असणार ना, तुम्हाला एक्झाम कशी असणार आहे, तुम्हाला 100 प्रश्नांची 10 अभ्यास संच असणार आहे. नवीन पॅटर्ननुसार ग्रुपनुसार ABCDचा ग्रुप आहे त्यानुसार तुमची टेस्ट आहे आणि TCS पॅटर्ननुसार ही टेस्ट असणार आहे. सो लगेच ॲप डाउनलोड करा तुम्ही.
ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा या नंबरला कॉल करा, ते तुम्हाला माहिती देतील. आणि टेस्ट सिरीज तुम्हाला कशी असणार आहे तर या पॅटर्ननुसार बघा, जशी आता तुमची एक्झाम होणार group A, group B, group C आणि ग्रुप डी, प्रत्येकी 25 प्रश्न 30 मिनिटांसाठी अवेलेबल असणार आहे. ओके, सो टेस्ट सिरीज तुमच्या मागणीनुसार आम्ही वाढवून दिलेली, काळजी करू नका. टेस्ट सिरीज द्या, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि तुम्हाला माहिती आहे की हे शेड्यूल कसं असणार आहे तुमचं, तर शेड्यूल या पद्धतीने बघा, जसं की पहिला पेपर तुमचा 4 मार्चपासून चालू होतोय. शिफ्ट असणार आहे 3 तुमच्या, 9 ते 11, 1 ते 3 आणि 5 ते 7 अशा शिफ्ट आहे. ह्या शिफ्टनुसार ही पूर्ण पदांची एक्झाम होणार आहे. आणि शेवटचा पेपर तुमचा कधी आहे तर शेवटचा पेपर 19 मार्चला आहे. 15 ते 16 दिवस ही टेस्ट तुमची चालणार आहे. आणि हॉल तिकीटबद्दल एक प्रश्न त्यांनी या परिपत्रकामध्ये मेन्शन केले त्यांनी बघा, जे एक्झामचं शेड्यूल त्यांनी बदलल्याचं परिपत्रक दिलं होतं ना, त्यामध्ये 25 फेब्रुवारीपासून तुमचं हॉल तिकीट ओपन होणार आहे. अजून हॉल तिकीट नाही आहे, सो 25 तारखेला हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तुमचा ID password तुमच्याकडे असेलच, सो त्यावेळेस आत्ता काही लक्ष देऊ नका त्याच्याकडे. हॉल तिकीट येईल तेव्हा मी तुम्हाला सांगेलच, डाउनलोड करून घ्या. तुमचं लोकेशन कुठं आहे, स्कूल कुठं आहे, टाईम काय आहे, कोणती शिफ्ट आहे, कोणत्या डेटला आहे, समजून जाईल तुम्हाला. ओके, सो यासाठी नीट लक्षात घ्या, टेस्ट सिरीज महत्त्वाची असणार आहे तुम्हाला. आता ह्या टेस्ट सिरीजबद्दल अजून काही प्रश्न असतील किंवा एक्झामबद्दल अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की टाका, त्याचं उत्तर मी तुम्हाला देतो. सो ह्या 10 टेस्ट सिरीज आहे, 199 प्लस GSTमध्ये अवेलेबल आहे. सो लगेच तुम्ही आमच्या टीमला कॉल करू शकता किंवा डायरेक्ट ॲप डाउनलोड करून परचेस करू शकता. सो सगळ्यांना या एक्झामसाठी ऑल the best, खूप चांगला अभ्यास करा आणि नक्कीच या टेस्ट सिरीजचा फायदा तुम्हाला एक्झामला होणार, यात काही शंका नाही आहे. तेही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सगळ्यांना ऑल the best. थांबतो इथेच, धन्यवाद.